यावेळी मैदानाच्या आतमध्ये दाखल, ऑल सेट आणि मॅच ऑन.
शिंदे शिंदे हा बाबर आकाश शिंदे
दसपटी चिपळूण संघाकडून जर्सी क्रमांक चार घालून खेळणारा खेळाडू लेफ्ट कॉर्नर कॉर्नर इनच्या दिशेने रवी शाबेरेच्या माध्यमातून मेबी अटॅक करण्याचा प्रयत्न होता, आज सफल ठरतोय.
मारला.
मैदानाच्या बाहेर जाईल single point, bonus plus one point इथे आपल्याला पाहायला मिळालाय. साई लांबेकर चौडा काढण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र मैदानाच्या बाहेर single point, point table on, score card इथे ऑन झालंय आणि एक धमाकेदार सुरुवात. परंतु दुसऱ्या बाजूने डॉक्टर नानासाहेब मयेकर फाउंडेशन संघाकडून शुभम पाटील, युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई या संघात खेळताना आपण शुभम पाटीलला पाहिले, परंतु या मैदानाच्या आतमध्ये दसपटी चिपळूण संघाविरुद्ध तो कसा खेळतो ते पाहणं इथे खूप गरजेचं असेल.
तो हा इकडे,
जर्सी क्रमांक फोर्टीन या चढाई करताना संकेत गडशी.
तो हा इकडे मुंबई मुंबई इंडियन्स.
संकेत एक बेस्ट रायडर आहे, बेस्ट अटॅकर म्हणून त्याकडे पाहिलं जातं आणि त्यावेळी पहिल्या श्रेणीमध्ये आपलं पॉईंट टेबल आणि स्वतःचं खातं इथे ओपन करताना पाहायला मिळालंय तो संकेत गडशी. सलग असे घेतले जाणारे पॉईंट जर्सी क्रमांक अकरा रमेश अमेरे, छोटा पॅकेट बडा धमाका, परंतु या मैदानाच्या आतमध्ये बेस्ट डिफेन्स विरुद्ध कसा धमाका करतो हे मात्र इथे पाहावं लागेल.
अरे हा शुभम पाटील कारण होय
रत्नागिरीच्या तालुक्याच्या स्पर्धेमध्ये तुम्ही काय केलं याही पेक्षा जिल्ह्याच्या स्पर्धेमध्ये आपण कशी दमदार कामगिरी करतो हे पाहण्यासाठी आम्ही सर्वजण उत्सुक आहोत. आणि त्या दरम्यान जर्सी क्रमांक अकरा चढाई पुढे केले, मिडल क्रॉस केले आणि सुरक्षितपणे माघारी परतलाय. एम्प्टी रेड पाहायला मिळेल. जर्सी क्रमांक फोर चढाई करतोय शुभम कदम, युवा सिरीज मध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळाले. शुभम कदम पहिल्याच वेळेमध्ये दाखवला त्याने दम.
मारला.
जर्सी क्रमांक नऊ मैदानाच्या बाहेर जाईल तो रोहन अवेरे आणि एक सक्सेसफुल रेड पाहायला मिळाले. तर रेड डोर डायसाठी रवी शावेरे, पहिले दोन रेड एम्प्टी झाले, रिकाम्या हाताने माघारी जावं लागलं होतं, त्यामुळे तिसरी रेड ही पॉईंट साठी केली जाते आणि म्हणूनच त्याला do or die म्हटलं जातं, करा किंवा मरा अशा परिस्थितीमध्ये खेळण्यासाठी मालगुंड संघाचा रायडर जर्सी क्रमांक अकरा रवी शावेरे चढाई करताना चौडा काढलाय, परफेक्ट अँगल कॉर्नर अटॅकर जर्सी क्रमांक सहा मैदानाच्या आतमध्ये पहा सोहम कदम, अप्रतिम अटॅक, परफेक्ट अँगल होल्ड पेश करताना पाहायला मिळाला कोपरा रक्षक, अतिशय शानदार पद्धतीने घेतला गेलेला पॉइंट.
अरे
जर्सी क्रमांक zero four Shubham Kadam back to back raid करतोय. पहिल्या रेड मध्ये घेतला गेलेला पॉईंट इथे आपल्याला पाहायला मिळाला आणि आम्ही दुसरी रेड वैयक्तिक इथे करताना शानदार सुरुवात इथे पाहायला मिळाले, लाजवाब सुरुवात आणि बॅक टू बॅक दुसऱ्या रेड मध्येही प्राप्त केला गेला तो पॉईंट. शानदार वर्क आणि त्या दरम्यान अटॅक आहे, अटॅक आहे, लाजवाब आहे, हल्ला चढवलाय जर्सी क्रमांक दोन फ्रंटला एक चांगला कॉम्बिनेशन टॅकल कॉर्नर आणि कव्हर मध्ये पाहायला मिळाली. निलेश शिंदे ज्युनियर नॅशनल खेळणारा हा खेळाडू.
निलेश शिंदेच्या माध्यमातून केला गेलेला अटॅक होता. परफेक्ट कव्हर टर्न झालेली पाहायला मिळाली आणि सक्सेसफुल ठरलेला टॅकल पॉईंट इथे मात्र मिळालाय तो दसपटी चिपळूण संघाला.
पाचव्याला मारत का नाही तो जातोय का?
एक मोठा संघ आहे, तगडा संघ आहे, बलाढ्य संघ आहे. या बलाढ्य संघाविरुद्ध मालगुंड रत्नागिरी संघ कसा लढतो, कसा भिडतो ते पाहण्यासाठी आपण सर्वजण उत्सुक आहोत. यावेळी चढाई करण्यासाठी जर्सी क्रमांक झिरो सेवन ओमकार शिंदे. ओमकार यावेळी आपल्या स्कोर कार्डला देतो का आकार, पाहावं लागेल. जर्सी क्रमांक zero seven running hand touch करण्याचा केला गेलेला प्रयत्न, सेल्फ आउट आहे.
प्रत्येक रेडला पॉइंट मारतात आहे, प्रत्येक रेडला.
स्वतःचा बॅलन्स राखू शकला नाही, लॉबीमध्ये दाखल झाला आणि जोपर्यंत आपण एखाद्या डिफेंडरला टच करत नाही तोपर्यंत लॉबी ऍक्टिव्ह होत नाही आणि इथेच तो फसलाय.
मला वाटलं टच केला ना का तिकडे.
रॅपिडली रेड करण्याचा प्रयत्न, हाताचा जरूर त्याने वापर करण्याचा विचार केला, परंतु डिफेन्स लक्षपूर्वक खेळत होता आणि मिस बॅलन्स झाला, लॉबीमध्ये दाखल झाला, त्यामुळे मैदानाच्या बाहेर जावं लागले. शुभम शुभम पाटील ताकदवान खेळाडू आहे, परंतु ताकदीपेक्षा नजाकत खूप महत्वाची असते आणि बेस्ट डिफेन्स विरुद्ध शुभम पाटील कसा खेळतो तेही इथे पाहणं आवश्यक असेल. जर्सी क्रमांक zero four once again Shubham Kadam. पुणे येथे प्रति प्रो कबड्डी म्हणून ज्या स्पर्धेकडे पाहिलं जातं युवा सिरीज, आणि त्या युवा सिरीज मध्ये महारा रत्नागिरी जिल्हा संघात संघातून खेळताना आपण या खेळाडूला पाहिलंय.
हा बघ, गेला बाई.
या रेड पुन्हा एकदा तिसऱ्या चढाईसाठी रवी शमेरेवरती विश्वास दाखवला गेलाय. धमाकेदार सुरुवात इथे पाहायला मिळाले दसपटी चिपळूण संघाची. दोन्ही कॉर्नरवरती लक्ष केंद्रित करून खेळताना वॉकलाईनच्या वर चाललेला खेळ, कोणत्याही डीपली जाण्याचा प्रयत्न नाही, टर्न परफेक्ट आहे. जिथे जर्सी क्रमांक दोन आहे निलेश शिंदे सारखा बेस्ट अटॅकर कव्हर फील्ड मध्ये आहे, परफेक्ट टर्न करताना पाहायला मिळाला आणि इथे मात्र सापडला तो रवी शामेरे मैदानाच्या बाहेर सिंगल पॉइंट. धमाकेदार सुरुवात आहे, आक्रमक सुरुवात पाहायला मिळते. पॉइंट टेबल वन थर्टीन, एका गुणांवरती मालगुंड, तेरा गुणांवरती खेळतो चिपळूण. जर्सी क्रमांक फोर्टीन चढाई करतोय संकेत गडशी, सिनियर खेळाडू आहे आणि महाशिवरात्र निमित्ताने आयोजित केली जाणारी स्पर्धा गावखडी येथील आणि त्या गावखडी येथील स्पर्धेमध्ये बहारदार खेळ या खेळाडूकडून आम्ही पाहिलंय. तर त्याचबरोबर चिपळूण येथील विविध स्पर्धांमध्ये या संकेतने विजयाचे संकेत दिले. गतवर्षी देवरुख येथे झालेली स्पर्धा आणि त्या स्पर्धेमध्येही या खेळाडूने प्रभावित केलं होतं. असा संकेत यावेळी संघर्ष संघासोबत कॉर्नर ईला खेळताना चढाई करतोय. तर यावेळी अमोल कुळये रेड व्हॅलिड केली आणि सुरक्षितपणे माघारी परतलाय. बॅक टू बॅक रेड वारंवार आजमावला गेलाय तर शुभम कदम याला बेस्ट रायडर आहे आणि बेस्ट अशी भूमिका डीपली कॉर्नरला अमोल कुळये सारखा बेस्ट कॉर्नर कॉर्नर अटॅकर आणि त्याच्या दिशेने लगावली गेलेली साईड किक सक्सेसफुल वर्क पाहायला मिळालं आणि या रेडमध्ये घेतला गेलं एक पॉइंट.
मारला. कोर्ट चेंज.
जर थांबवला गेलाय पॉइंट टेबल आहे एक पंधरा चौ दुसरं सत्र बॅकफुटवरती कम्प्लिटली पाहायला मिळतोय.
पंधरा एक. पंधरा एक.
चौदा गुणांनी पिछाडीवरती मालगुंड संघ असताना शुभम पाटील चढाई करत होता. चढाई करण्यासाठी यावेळी क्रीडांगणात दाखल झाले आहे. फुल हाऊस क्रीडांगण आहे. अतिशय अप्रतिम खेळाचं प्रदर्शन आणि आक्रमक अशी सुरुवात, सुरुवातीपासून चढवला गेलेला हल्ला आणि त्यामुळे मालगुंड संघावरती एक चांगलं लीड यावेळी घेतलं गेले. दसपटी चिपळूण संघाकडून पुन्हा एकदा संकेत आणि यावेळी लेफ्ट कॉर्नरला शुभम आहे. शुभमच्या दिशेने हाताचा वापर करण्याचा प्रयत्न. लेफ्ट आणि राईट दोन्ही कॉर्नरवरती नजर ठेवून खेळताना सुपर टॅकल ऑन आहे, परंतु समोर बेस्ट रायडर असताना आणि कोपरा रक्षकाच्या दिशेने हाताचा वापर करून कोपरा रक्षक शुभम पाटील याला हँड टच केले. आणखीन एक मोहरा इथे टिपला गेलाय. एक पॉईंट इथे मिळतोय दसपटी चिपळूण संघाला. शुभम पाटील मैदानाच्या बाहेर. खराब अशी सुरुवात मालगुंड संघाकडून आणि याच दरम्यान जर्सी क्रमांक ट्वेल्व बारा घालून खेळणारा खेळाडू इथे मात्र टॅकल केला गेलाय. आणखीन एक मोहरा ऑल आउट होतोय. तो यावेळी डॉक्टर नानासाहेब मयेकर फाउंडेशन संघ. पॉईंट टेबल एकोणीस एक, नाईन्टीन वन, वन साइडेड चाललाय सामना. एक हाती या मॅच वरती कब्जा केलाय, दावा ठोकलाय आणि आपल्या हातामध्ये हा सामना ठेवलाय तो दसपटी चिपळूण संघाने. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बेस्ट संघांमध्ये ज्याची गणना केली जाते, एक एक तगडा संघ म्हणून ज्या संघाकडे पाहिलं जातं, बलाढ्य संघ आहे तो दसपटी चिपळूण. अनेक स्पर्धांचे फायनलिस्ट म्हणून आपण वारंवार या संघाला पाहत आलोय आणि बेस्ट ऑफ फोर मध्ये सातत्यपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याच्या स्पर्धेमध्ये खेळणारा संघ. यावेळी धमाकेदार कामगिरी. यावेळी जर्सी क्रमांक अकरा एक उभरता खेळाडू, त्याला इथे संधी दिली गेली. उद्याचं भविष्य आहे हे चिपळूणचं आणि या चिपळूणचं भविष्य, उद्याचं जे भविष्य आहे त्या खेळाडूला यावेळी मैदानाच्या आतमध्ये आणलं गेले. जर्सी क्रमांक अकरा आणि त्याचबरोबर हे सगळे उभरते खेळाडू यावेळी मैदानाच्या आतमध्ये खेळण्यासाठी सज्ज आहेत, कारण आपल्याकडे एक चांगलं लीड आहे, ते लीड फक्त राखण्याचा प्रयत्न इथे असणार आहे. तो यावेळी दसपटी चिपळूण संघाचा. यावेळी जर्सी क्रमांक अकरा चढाई करताना एक युवा खेळाडू, उद्याचं भविष्य चिपळूणचं, आणि या तो यावेळी मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. ऍक्टिव्ह फुटबॉल, परंतु लाजवाब टॅकल, सिंगल पॉईंट इथे मिळेल. मालगुंड संघाच्या खात्यामध्ये जोडला जाणारा एक पॉईंट. एका बाजूने जर्सी क्रमांक अकरा मैदानाच्या बाहेर गेले तर दुसऱ्या बाजूने चढाई करण्यासाठी जर्सी क्रमांक अकरा रवी शावेरे. कोपरा रक्षक जर्सी क्रमांक पाच अक्षय कदम मैदानाच्या आतमध्ये. वॉकलाईन वरती चाललेला खेळ, दोन्ही साईडला स्वतःला स्लाइड करतोय, परंतु पॉईंटच्या बाबतीत याही वेळी अपयशी, रिकाम्या हातानेच माघारी यावं लागले. एम्प्टी रेड पाहायला मिळाली.
जर्सी क्रमांक झिरो नाईन या जर्सी क्रमांक बाराला याने ते चकवलंय. एक पॉइंट प्राप्त करतोय, माघारी परतलाय. या रेड आहे. पॉइंट लागला तर मैदानाच्या आत राहील, अन्यथा मैदानाच्या बाहेर जाईल. रेड आहे do or die आणि यावेळी टॅकल केलं गेले. आणखीन एक लाजवाब टॅकल दसपटी चिपळूण संघाकडून. पॉइंट टेबल तेवीस दोन, एकवीस गुणांची खूप मोठी आघाडी इथे घेतली गेली. या आधीच्या रेडमध्ये जर्सी क्रमांक अकराला टॅकल केलं गेलंय आणि याही वेळी मात्र निसटलंय. टॅकल करण्याचा प्रयत्न होता जर्सी क्रमांक नऊचा रोहन अवेरेचा प्रयत्न सफल, सक्सेसफुल ठरले रेड जर्सी क्रमांक अकरा. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे बाकी आहेत. चोवीस गुणांवरती खेळतोय तो दसपटी चिपळूण संघ.
हॅलो, सामना संपला. शेवटची पाच मिनिटे डिक्लेअर झाले. तिसरा आणि अंतिम पुकार आपण देतोय. गोपाळकृष्ण आगरवाडी लांजा, सोळजाई देवरुख दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय.
यस, मिडल लाईन वरती उभा राहिले आणि त्याच दरम्यान घेतला गेले तो टाइम ऑफ. खूप मोठं लीड मेंटेन केलं गेले, बावीस गुणांचं मध्ये आणले गेलेत आणि या दरम्यान जर्सी क्रमांक अकरा चढाई करण्यासाठी इथे दाखल होईल. सुपर टॅकल ऑन आहे. पहिली रेड अनसक्सेस, दुसऱ्या रेड मध्ये सक्सेसफुल आणि त्यानंतर यावेळी सुपर टॅकल ऑन नसताना या रेडला आजमावला गेलाय. यावेळी जर्सी क्रमांक पाच आहे, टॅकल करण्याचा प्रयत्न परंतु यावेळी साहिल आंबेकर. यस, जर्सी क्रमांक पाच मैदानाच्या बाहेर जाईल तो साहिल आंबेकर. टॅकल करत असताना जर्सी होल्ड केली गेली आणि नियमांचं उल्लंघन इथे झाले टॅकल करत असताना, त्यामुळे मैदानाच्या बाहेर जावं लागले ते साहिल आंबेकर याला. एक सिंगल पॉइंट दसपटी चिपळूण संघाला इथे मिळतोय. शुभम पाटील शेवटची शेवटची चार मिनिटे बाकी आहेत, लास्ट फोर मिनिट्स
नेटवर टाक युट्यूबला. आकाश शिंदे.
आणि शेवटची तीन मिनिटे बाकी. जर्सी क्रमांक तीन डीपली जातोय, जसभर रनिंग हँड टच करण्यासाठी केला गेलेला प्रयत्न इथे आपल्याला पाहायला मिळेल.
आकाश शिंदे प्रो कबड्डी.
सुपर टॅकल ऑन आहे, थाय होल्ड मध्ये जम्प करतो शुभम पाटील, सपोर्टला जर्सी क्रमांक फिफ्टीन आणि यावेळी पाहायला मिळतोय का या सुपर टॅकल दोन पॉईंट इथे मिळत आहेत. सुपर टॅकलचे मिळत आहेत तिथे दोन पॉईंट आणि या मित्राने आर्यन बारगुडे जर्सी क्रमांक फिफ्टीन घालून खेळणारा खेळाडू. सामना संपण्यासाठी शेवटचे एक मिनिट बाकी, लास्ट मिनिट टू गो.
वन साइडेड झालेला सामना, एक हाती यावेळी चिपळूण संघाने या सामन्यावरती दावा ठोकलाय. स्टार्ट टू एंड चांगल्या खेळाचं प्रदर्शन आणि यावेळी बाहुबली डॅश पाहायला मिळालाय. ताकदवर केला गेलेला डॅश जर्सी क्रमांक पाचच्या माध्यमातून. जर्सी क्रमांक फिफ्टीन आर्यन बारगुडे क्रीडांगणाच्या बाहेर. आणखी एक सिंगल पॉइंट. जर्सी क्रमांक एक यावेळी चढाई करतोय. शेवटचे दोन मोहरे मैदानाच्या आतमध्ये आणि त्या दरम्यान अमोल कुरियलाही इथे हँड टच केलं गेलंय.
आवाज कमी कर.
एक पॉईंट इथे मिळालाय. सामना इथे समाप्त आणि विजयी सलामी देताना दसपटी चिपळूण संघ.
चार सत्तावीस.
मालगुंड संघ, आपण या स्पर्धेमध्ये सहभागी झाला त्याबद्दल मनपूर्वक आभार.